ब्रेक नंतर आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजन करून संविधान गौरव अभियानाच्या रथाला शहराच्या सिडको भागातून सुरुवात करण्यात आली. हा रथ शहर जिल्ह्यात सर्व ठिकाणी फिरवून सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन पर्यंत जिल्हाभरात संविधान गौरव अभियान राबवण्यात येणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजन करून संविधान गौरव अभियान रथाला वसंतराव नाईक चौकातून सुरुवात करण्यात आली. यावेळी संविधान के सन्मान में भाजपा मैदान में अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं सदर अभियान सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनपर्यंत जिल्हाभरात संविधान गौरव अभियान राबवणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भारतीय संविधानाचं पूजन करून संविधानावर पुष्प अर्पण करून सदर अभियानाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन शहर जिल्हा कमिटीच्या वतीनं सिडको येथील उड्डाणपुलाखाली करण्यात आलं होतं. यावेळेस अतुल सावे, खासदार भागवत कराड, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल मकरिये, शहर जिल्हा अध्यक्ष शिरीष बोराळकर, जालिंदर शेंडगे, शिवाजी दांडगे, दीपक ढाकणे, बालाजी मुंडे, लक्ष्मण शिंदे, लक्ष्मीकांत थेटे, गणेश नावंदर, सुनील खोचे, बबन नरवडे, विवेक राठोड, प्रसाद कोरके, दिग्विजय शेरखाने, अशोक गोरे, महिला आघाडीतील मीनाताई मिसाळ, माधुरीताई अदवंत, गीताताई आचार्य, साधनाताई सुरडकर, शालिनीताई बुंधे, छाया खाजेकर, रुपाली वाहुळे, वर्षा साळुंके, मनीषा भन्साळी, विजयाताई भोसले यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते.